नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारी अशी कांद्याची पात बघणार आहोत. खूप सुंदर, खूप अफलातून अशी ही भाजी लागते आणि त्याचबरोबर आपण आज मक्याची भाकरी पण पाहणार आहोत. खूप साध्या सोप्या आणि टिप्ससहित ही भाकरी पण पाहणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे एक जुडी मी कांद्याची पात घेतलेली आहे. आता आपण ही कांद्याची पात निवडून घ्यायची आहे. बघू शकता ह्या पद्धतीने हे कांद्याचे टरफलं पण ऑटोमॅटिक निघून जातात. आणि मागच्या साईडला जी पात थोडीशी पिवळी पडलेली आहे ती पण आपण काढून घ्यायची. आणि नंतर चाकूने हा जो देठ आहे, मूळ आहे कांद्याचं, हे पण आपण कापून घेणार आहोत. बघू शकतात याच पद्धतीने आपण ही आता सगळी कांद्याची पात निवडून घ्यायची आहे. इथे हे कांदे सगळे आपण असे निवडून घेतलेले आहे. जे हे मोठे कांदे आहेत त्याच्यामध्ये हे आपण कापून घ्यायचे. हे नाही या भाजीत घ्यायचे आपल्याला. हे जे छोटे छोटे कांदे हे राहू द्यायचे. मग याने भाजीला चव खूप सुंदर येते. हे कांदे आपण बाजूला ठेवून द्यायचे. ही कांद्याची पात जी आहे ती आता कट करून घ्यायची आहे. जो कांद्याचा हा पोर्शन आहे इथे आपण अगदी बारीक बारीक कापून घ्यायची. बघू शकता या पद्धतीने. आणि नंतर जी जी पात आहे ती थोडी मोठ्या साईजची कापून घ्यायची. बघू शकतात याच पद्धतीने आपण आता ही सगळी कांद्याची पात कापून घ्यायची आहे. ही जी बारीक कांद्याची पात आहे हे कांदे आपल्याला असे कापून घ्यायचे बारीक बारीक याने. बघू शकतात हे जे कांदे आहे ते ह्या पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचे आहे.
इथे आपली कांद्याची पात सगळी कापून झालेली आहे. आता ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. आता तेल टाकून घ्यायचंय. साधारण मी इथे दोन चमचे इतकं तेल टाकलंय. तेल छान तापलं की याच्यामध्ये जिरे टाकायचे, हिंग, हळद, लाल तिखट आणि कणभर इतका काळा मसाला. त्यानंतर ही कांद्याची पात टाकून घ्यायची. आता ही भाजी थोडी मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे झाकण ठेवून जवळजवळ दोन मिनिटं आपण वाफ देऊन घ्यायची. आता इथे दोन मिनिटं झालेले आहेत, आपण भाजी बघून घ्यायची. पाहू शकता किती कमी झालेली आहे आपली भाजी एक वाफ आल्यानंतर. आता याच्यात काय करायचं आहे आपल्याला, हरभऱ्याची जी डाळ आहे ही थोडीशी मी इथे शिजवून घेतलेली होती आधीच, खूप नाही, सत्तर ते ऐंशी टक्के इतकी मी हरभऱ्याची डाळ शिजवलेली आहे. ती आता ह्या कांद्याच्या पातीत टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडासा एवढा गूळ टाकायचा आहे चवीनुसार, याने भाजीला चव प्रचंड छान येते. आणि मी इथं अगदी अर्धा कप इतकं पाणी टाकलंय या भाजी, म्हणजे थोडा शिजायला वेळ लागतो या भाजीला, म्हणून जवळजवळ मी फक्त आणि फक्त अर्धा कप इतकं पाणी टाकलंय. मिक्स करायचंय आणि झाकण ठेवून वाफ द्यायची. जोपर्यंत ही भाजी शिजते, हिला साधारण शिजायला दहा ते पंधरा मिनिटं लागतात, तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊ. आपण इथे मक्याच्या भाकरी बनवणार आहोत. सगळ्यात आधी पीठ चाळून घ्यायचं आहे, कारण मक्याला जे टरफलं असतात ते अगदी खाताना लागतं. बघू शकतात बऱ्यापैकी कोंडा निघतो. आणि या भाकरींसाठी ना मी इथं पाणी कोमट करून घेतलेले आहे. गरम पाण्याचा इथं वापर करायचा आहे आपल्याला, म्हणजे भाकरीला तडे नाही जात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि थोडं थोडं पाणी टाकून छान हे पीठ एकजीव करून घ्यायचंय. तांदळाच्या भाकरीला आणि मक्याच्या भाकरीला गरम पाण्याचाच वापर करा, याने भाकरी खूप सुंदर होती आणि भाकरी करताना तडे जात नाही, मस्त होतात. मग थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आपल्याला असं भिजवून घ्यायचंय. जेवढं हे पीठ मळतो ना भाकरीचं तेवढी भाकरी खूप सुंदर होते. बघू शकता जवळजवळ मी हे पीठ पाच ते सहा मिनिटं छान असं मळून घेतलं, एकजीव करून घेतलंय. आणि साईडला तवा पण तापवायला ठेवलेला आहे. कोणत्याही भाकरी करताना तवा छान तापणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यातला एक गोळा घेतला आणि त्याची आपण आता भाकरी करून घ्यायची. थोडं पीठ टाकून हातालाही पीठ लावायचं आणि अशी थापून घ्यायची. बघू शकता तिथं भाकरी झालेली आहे. आता आपण शिजवून घ्यायची. तवा छान तापला आहे. भाकरी टाकून घ्यायची आणि तिला पाणी लावायचे. थोडीही भाकरी इथं कोरडी ठेवायची नाही, सगळ्या बाजूने मस्त असं पाणी फिरवून घ्यायचंय. इथं आपण पाणी लावलेलं होतं ना, ते आता कोरडं पडायला लागली आहे. भाकरी म्हणजे कोरडी पडायला लागली आहे. आता ही पलटून घ्यायची आहे. बघू शकतात. आता ही भाकरी दुसऱ्या साईडने पण आपण चेक करून घ्यायची आहे. आता ही शिजवून घ्यायची. बघू शकतात आपली भाकरी मस्त शिजवली गेलेली आहे आणि कोमट पाण्यामुळे ही भाकरी खूप अशी मऊसूत होते. बघू शकतात छान फुलली पण ही भाकरी. इथे बघू शकतात आपल्या भाकरी झालेल्या आहेत, किती सुंदर झालेल्या आहेत आणि छान अशा मऊ पण होतात या भाकरी. आणि गिरणीमधून जेव्हा दळून आणताना तेव्हा गिरणीवाल्याला सांगायचं की जितकं बारीक दळता आलं ना तितकं बारीक दळा, कारण मक्याचं पीठ खूप बारीक होत नाही, त्याच्यामुळे जितकं पॉसिबल असेल तितकं बारीक दळून घ्यायचं आहे. चला आपल्या भाकरी इथे झालेल्या, आता भाजी बघून घेऊ.
इथं भाजीला पण जवळजवळ आपले दहा मिनिटं झालेले. बघू शकता मस्त होत आलेली आहे भाजी. आपण या भाजीत मीठ टाकलेलं नव्हतं. कोणत्याही पालेभाज्या करताना आधी मीठ टाकायचं नाही, कारण मग अंदाज चुकतो. आता मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. आणि एक चमचे इतका आपल्याला इथं दाण्याचं कूट टाकून घ्यायचे, याने भाजीला छान अशी मिळून येते. मिक्स करून घ्यायचे. आणि आता जवळजवळ फक्त आणि फक्त न झाकण ठेवता दोन मिनिटं वाफून घ्यायची. ते दोन मिनिटं झालेले, बघू शकता भाजी किती मस्त झाली, छान शिजली गेलेली आहे. खूप सुंदर होती ही भाजी. तुम्ही पण या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा. तर मंडळी बघू शकतात आपली इथे कांद्याची पात आणि मक्याची भाकरी बनवून तयार आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे. तुम्ही पण कांद्याची पात ह्या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.